नमस्कार मागच्या कालपासून आपण बघितलं असेल की सोशल मीडियामध्ये हे जे ड्रायव्हर्स सगळ्या लोकांचं पूर्ण स्ट्राईकच्यामुळे ज्या पॅनिकमुळे सगळे नागरिक घराच्या बाहेर पडून पेट्रोल पंप और, डीजल पंपवर अननेसेसरी गर्दी करून पॅनिक बाइंग जे करत आहे आ, मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आजच आमची सगळ्या आय ओ सी एल बी पी सी एल एच पी सी एल या ऑइल कंपनीजसोबत पेट्रोल पंप असोसिएशनसोबत सगळ्यांसोबत आज बैठक पार पडलेली आहे आणि नागपूर जिल्ह्यामध्ये पेट्रोल डिझेल आणि एल पीजीचा मुबलक साठा उपलब्ध आहे त्यामुळे नागरिकांनी कसलीच अफवाला बळी न पडता अननेसेसरी घराच्या बाहेर पडून गाडीमध्ये पेट्रोल डिझेल असताना सुद्धा की बाबा उद्या पेट्रोल पंप पेट्रोल आणि डिझेल संपेल याच्या भीतीने अननेसेसरी पॅनिक बाईंग करण्यासाठी पेट्रोल पंपावर गर्दी करू नये जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन आणि ऑइल कंपनी सगळे मिळून इसेन्शियल सर्व्हिसेस पेट्रोल डिझेल एलपीजीचा अनइंटरप्टेड सप्लाय नागपूरमध्ये कायम राहील यासाठी कटिबद्ध आहे ते प्रयत्नशील आहे त्यामुळे माझी सगळ्या नागरिकांना अजून एकदा विनंती आहे की कसल्याच सोशल मीडियामध्ये अफवाला बळी न पडता अननेसेसरी गर्दी त्यांनी टाळावी जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन आपल्याला आशूर करते की पेट्रोल डिझेल आणि जीचं अनइंटरप्टेड सप्लाय नागपूर जिल्ह्यामध्ये उपलब्ध राहील धन्यवाद